नारायण त्याचे गुण मी गाईन. त्या उपकारास्तव पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयाची केली समरण, होय सकळ विधीचे अधिकरण, तेची वंदू चरण श्री गुरूंचे, तेची नमस्कारुनी आता. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूप तू स्वामिया, स्मृती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रुतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधू जना, नमन माझे साष्टांगी शरण शरण जी हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुवटा. सर्व मंगल मांगल्ये सर्वार्थ साधिके, शिवे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मस्तक माझे
पायावरी, होय, मस्तक हे पायावरी, या, या, वारकरी संतांच्या, या, या, वारकरी संतांच्या.
मस्तक माझे पायावरी, या वारकरी संतांच्या जवळजवळ 40 वर्ष पार पडले असतील. तुमच्या इथे वारी चालू असेल ना? 40 वर्षे पार पडले आणि त्याच नेमावर हा सप्ताह आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, विश्वाची माऊली, जगाची माऊली, या माऊलीच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आजची होणारी कीर्तन रूपी सेवा. अखंड हरिनाम सप्त्यातील आजचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसांचं पुष्प सर्व गावकऱ्यांच्या वतीनं एक माझ्यासारख्या छोट्या पामराकडे या ठिकाणी कीर्तन रूपी सेवा आली बरं का. मी का फारसा ज्ञानी नाही, मी का शिकला सावरलेला माणूस नाही आणि कुठं संस्थेवर जाऊन अभ्यास केलेला नाही महाराज. निकळ ढोरं वळीत वळीत हे ज्ञान संपादन केलेलं आहे. तुमच्या आग्रहास्तव आणि आमच्या गुरुवर्यांच्या संतांच्या सानिध्यामध्ये राहून जे ज्ञान प्राप्त झालं महाराज, ते तुमच्या पुढे सांगण्याचा प्रयत्न करतो. विठाला विठाला. तात्पर्य सांगायचं म्हणजे कोणाचेही घर माऊली म्हणतात बरं का. अभंग माऊलीचा आहे. ज्या माऊलीच्या समाधी सोहळ्याचा आज आनंद त्या अलंकापुरामध्ये आहे महाराज, देहू गावामध्ये आहे, इंद्रायणीच्या तीरावर आहे. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा देखिला सोहळा अनुपमे. त्या ठिकाणी आज विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव,
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव,
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव,
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव,
विमानाची दाटी
पुष्पाचा वर्षाव विठ्ठलाची दाटी पुष्पाचा वर्षाव.
करीतात देव, करीतात देव स्वर्गाहुनी. काय सोहळा आहे महाराज. 84 सिद्धाचा चित भेटी मेळा, 84 सिद्धाचा चित भेटी मेळा,
84 सिद्धाचा चित भेटी मेळा, 84 सिद्धाचा चित भेटी मेळा.
पुष्पाचा वर्षाव आहे कुठं? आळंदी या गावामध्ये बरं काय. आणि त्याच निमित्ताने आपल्या त्या अखंड हरिनाम सप्त्याचं 13वं वर्ष सुरू आहे महाराज. तुमचं एक तप पूर्ण झालं. एक तप म्हणजे काय साधी आणि सामान्य गोष्ट नाही महाराज. म्हणून आहे, पण म्हणल्याशिवाय कळत नाही. नाही बापू, कळते का? एकदा कळस बसला की दुसऱ्या वर्षी काही काही गावामध्ये सप्ताहच होईना गेला महाराज. विठ्ठल विठ्ठल. आपल्या इथे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. याचा अर्थ एकच निघतो महाराज, तुमच्या गावामध्ये पुण्यवान माणसं आहेत म्हणायला काही हरकत नाही. विठ्ठल विठ्ठल. पुण्यवंत म्हणू जया अवघी देवावरी माया. नवे नवे महाराज, नामदेवराय म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही,
जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही. तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली, तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली.
जन्मजन्मी आम्ही
केले जन्मजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मजन्मी आम्ही.
जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठली कृपा केली. आपलं पुण्य आहे म्हणून आपल्या याच्यात नामस्मरण आहे. नवे नवे महाराज, तीळ तीळ पुण्य साचा पडे. किती? तीळ तीळ पुण्य साचा पडे, हे तो बहुत जन्मीचे साकडे महाराज. एका जन्मात नाही, जन्मो जन्मांतरीची असेल पुण्य सामुग्री, तरीच जीवाग्री नाम येईल श्रीरामाचे. कितीतरी जन्माचं पुण्य असलं तर आपल्या मुखावर देवाचं नाव येते महाराज, एरवी येत नाही. विठ्ठल विठ्ठल. गावामध्ये काय माणसं कमी आहेत का? भरपूर आहे. माणसाला काही कमी नाही, परंतु सगळ्याच्याच मुखामध्ये नाव येणं याला पुण्य लागते महाराज. या ठिकाणी येऊन बसणं हे पुण्य आहे. तुमचं पुण्य आहे म्हणून एका जागा पूर्ण केली. ज्याचं थोडं पुण्य कमी आहे की नाही त्याला घरच सुटत नाही महाराज. कामून पुण्य जे आहे ती इकडे घेऊन येते, पाप आहे ते बाहेर वाटते महाराज. जेवढे तुम्ही या ठिकाणी आलात फार पुण्यवान. आणि ज्याच्या कानापर्यंत नाम जाते की नाही नाम, आता माईक नाही ध्वनी घरून ऐकणारे आपल्यापेक्षा पुण्यवान महाराज. तुमच्यापेक्षा तुम्ही थंडीत येऊन बसलात, तुम्ही थंडीत येऊन बसला, तुम्हाला काकडावं लागायलंय. परंतु देवानं अशी सुविधा केली महाराज, त्यांच्यासाठी घरापर्यंत आवाज विठ्ठल विठ्ठल. कारण हे माईक आहे, या माईक मधून भोंग्यामध्ये अडचण आहे, ते आवाज त्यांच्या कानापर्यंत इकडं ज्ञान मंडपाकडे यायची सुद्धा गरज नाही महाराज.
नाही.
आपण काय सांगत होतो, ज्या माऊलीच्या समाधी सोहळ्यावर हा कार्यक्रम चालू आहे त्या समाधी सोहळ्याचा आजचं तिसरं कीर्तन आहे आणि तिसऱ्या कीर्तनाचा अभंग आहे श्री संत श्रेष्ठ माऊली, विश्वाची माऊली, जगाची माऊली, तुमची आमची माऊली, त्या माऊलीचा अभंग आहे. कोणाचेही घर देह हा कोणाचा. माऊली म्हणतात, बाबा रे तुम्ही ज्या घरामध्ये राहतात त्या घराचं मला काहीही गरज नाही. तुम्ही एकावर एक दोन मजली चढवा का पाच मजली बांधा महाराज, या देहामध्ये राहणारा कोण आहे? आत्मा. आत्मा राम त्याचा तोची जाणे. पुढे माऊली म्हणतात, बाबा रे याचा विचार कर. मी तुहा विचार. या देहामधला कोण आहे? आत्मा. आणि दुसरं कोण आहे महाराज? दुसरं कोण आहे? राम. वा, आत्मा आणि राम. मी तुहा, या दोन्हीला म्हणतात बाबा रे मी तुहा विचार विवेके शोधावा. विवेक शोधायचं बरं काय, वाईट गुण शोधायचे नाही महाराज, वाईट गुण शोधायचे नाही, विवेक शोधायचा. या दोन्ही मध्ये काय चांगलं आहे हे शोधायचा. मी तुहा विचार विवेके शोधावा. आणि हे शोधून काय करायचं? गोविंदा माधवा याच देही. हे देह आहे तोपर्यंत काय करता येते? गोविंदाचं, माधवाचं, रामाचं, केशवाचं, विठ्ठलाचं नाव घेता येते महाराज. केव्हा? या देहात आहे तोपर्यंत. आणि काय म्हणतात महाराज? देही ध्याता ध्यान. या देहानं जर ध्यान केलं, देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा. या देहामध्ये जीव आहे, शिव आहे, यानं जर ध्यान केलं, त्रिपुटीमध्ये या ठिकाणी तिसरा डोळा आहे, तिसरा डोळा आहे, त्रिपुटी वेगळा. या देहाला भजनी पहिले म्हणत गेले आहे दसवे द्वार. दसवे द्वार आता मग आणखी नाही पाहिजे. दसवे द्वार त्या ठिकाणी मला आणखी नाही, बाकीच्या नाही. काल पोर हसू लागले, त्याला म्हणलो तुम्ही कालच बा तुम्हाला अँटिनाचं महत्व सांगतो म्हणलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शस्त्रदळी उगवला. या शस्त्रदळावर आपण जर ध्यान केलं, ध्यान केंद्रित केलं, जसा सकाळी सूर्याचा उदय होते त्या प्रकारचा माऊली म्हणतात बापा शस्त्रदळी उगवला सूर्य जैसा, सूर्यासारखा प्रकाश पडते. केव्हा? देही ध्याता ध्यान. तुम्ही ध्यान जर केलं तर, आणि एवढं साधायचं असेल तर पहिले म्हणतात बापा मी तुहा विचार विवेके शोधावा गोविंदा माधवा याच देही. या अभंगाचा शब्दशः अर्थ झाला महाराज. आपलं कीर्तन संपन्न म्हणायला काही हरकत नाही. मी कंबर सोडून तुम्ही आता घराकड व्हा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माऊली असं सांगतात, बाबा रे, आपला जन्म मिळाला तुम्हा आम्हाला, परंतु आपण काय झालो महाराज, कुठंतरी विषयामध्ये म्हणा, संसारामध्ये म्हणा, प्रपंचामध्ये म्हणा किंवा तुमच्या इस्टेटीमध्ये म्हणा, लंपट झालो, लंपट. तुम्हाला कातणीचं घर माहिती आहे का? कातणीचं घर, कातीन घर करते महाराज, परंतु इकून तिकून जाणारे किडे पकड्या त्या घरामध्ये अडकतात आणि एकदा अडकल्याच्या नंतर बाहेर निघतात का? निघू शकत नाहीत. आपलं तसंच आहे, आपण एकदा संसारामध्ये गुंतलो रे गुंतलो, बाहेर निघले नाही महाराज. परंतु आमचे महाराज काय म्हणतात, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. या देहाचं सार्थकच करायचं असेल, हे देह का दिला देवाने? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकीचा. बर, हा देह कसा आहे, मला चांगला आहे का? बोलत राहा असता येऊ का तुमच्या जवळ जरा जरा अलीकडे ना, तिकडे जागा नाही मागं बाहेर बसायला. चटया चटया संपून गेल्या आज. जरा समोर समोर या. ए मोठी माय, जरा पुढे सरकी. विठ्ठल. हा देह कसा आहे, चांगला आहे का?